रायगडची झुंज अन्यायावर वार कर्जत खालापूरच्या जनतेचे आणि लाडक्या बहिणींचे आशीर्वाद व प्रेम मिळत आहे सुशाली श्रीकांत शिंदे कर्जत खालापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे या प्रचार दौऱ्याची सुरुवात मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खालापूर तालुक्यातील साजगाव धाकटी पंढर येथे विठ्ठलाच्या दर्शनाने करण्यात आली त्यानंतर महड येथील विनायकाचे दर्शन घेण्यात आले यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सुनबाई व डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौभाग्यवती ऋषाईताई श्रीकांत शिंदे यांनी प्रचार दरम्यान आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की कर्जत खालापूरची जनता महेंद्र दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदारसंघातील सर्व बहिणी महेंद्रदादांना मतदानरूपी आशीर्वाद देतील आणि कर्जत खलापूरमधील लाडक्या बहिणींचे विशेष आशीर्वाद आणि प्रेम त्यांना मिळत राहील त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित असून ते प्रचंड बहुमताने निवडून येतील तसेच मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबासोबत असलेल्या कौटुंबिक स्नेहसंबंधाच्या आधारावर ऋषारीताई या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने कर्जत खालापूर मतदारसंघात आल्या होत्या आणि या मतदारसंघात शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा पडकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला या प्रसंगी शिवसेना महायुतीचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता